बदलापूरमध्ये आरोपीकडून लैंगिक अत्याचाराची कबुली, पोलिसांकडून दुसरं आरोपपत्रही दाखल. वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी मराठा ओबीसी आंदोलन आमने सामने, जोरदार घोषणाबाजी. अखेर मनोज जरांगे यांनी उपचार घेतले. जरांगेंना शंभूराज देसाई यांचा फोन, मध्यरात्री 1:45च्या दरम्यान लावण्यात आले सलाईन. मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ रविवारी परभणी बंदची हाक. सरकार मनोज जरांगेंकडे दुर्लक्ष करीत असल्यानं परभणी बंदची हाक. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. ठाकरेंची शिवसेना 100, काँग्रेस 100 तर पवारांची राष्ट्रवादी 84 जागा लढणार. प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती. जागा वाटपाच्या चर्चेसाठी आज पुन्हा महाविकास आघाडीची होणार बैठक. राज्यामध्ये 10 ऑक्टोबरनंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता. हरियाणा, जम्मू काश्मीरचा निकाल जाहीर झाल्यानंतर लगेचच होणार महाराष्ट्राच्या निवडणुकींची घोषणा. उपमुख्यमंत्री अजित पवार आज कोकण दौऱ्यामध्ये. अजित पवारांची जाहीर सभा तर शरद पवारांचा 23 आणि 24 तारखेला कोकण दौरा. म्हाडानंतर आता सिडकोच्या घरांच्या किमतीतही 10 टक्क्यांची कपात, तर लवकरच घरांची जाहिरात निघण्याची शक्यता. काश्मीरच्या बडगावमध्ये बीएसएफ जवानांची बस दरीत कोसळून चौघांचा मृत्यू, 32 जण जखमी. आतिशी सिंग दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार, सोबत 5 मंत्र्यांनाही शपथ दिली जाणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.